किती ते एक्साइटमेंट. हॅलो,
One, two, three.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळपासून मी हॉलचं, किचनचं आणि वरचं जे सेकंड फ्लोअर आहे ना, आमचं बेडरूम, मास्टर बाथरूम, हे सगळं क्लीन करायला सहा साडेसहा तास लागलेले आहे. तुम्हाला दाखवते, आता वाजलेले आहे साडेतीन. दाखवते मी तुम्हाला, हे बघा साडेतीन वाजलेले आहे. तर नऊ वाजता सकाळी मी सुरुवात केली होती घर आवरायला. म्हटलं म्हटलं संक्रांत पण आहे, तर सतत म्हणजे मी आवरतच असते कंटिन्यू, ते आवरणं चालू होतं. आणि आत्ता मी जेवण करते. आणि तुम्हाला माहिती आहे मी डोस्याचं पीठ बनवलं होतं, तर ते थोडंसं अजून होतं पीठ, तर त्याची मी ना उत्तप्पा बनवते. बघा उत्तप्पा बनवते, थांबा मी ना ह्याला थोडंसं तेल टाकते तुम्हाला आणि मग तुमच्याशी बोलते. तर आत्ता जेवण करते मी, इतकी भूक लागली मला. सकाळी मी फक्त ब्रेकफास्ट केला होता, म्हणजे जे लाडू बनवले होते मेथीचे लाडू, परत हे सेकंड टाइम बनवलेले आहे लाडू, ते खाल्ले आणि ते दोन खाऊन घेतले मी. चहा घेतला. परिबेलाला मी गव्हाच्या पिठाचा पास्ता असतो ना, तर तो बनवला होता. आणि मग माझ्यासाठी काय बनवायचं, तर हे डोस्याचं पीठ होतं थोडंसं, आणि म्हटलं उत्तप्पे बनवूया. आणि आता दोन बनवते मस्त आणि खाते. त्याचबरोबर मी व्हिडिओला आत्ता सुरुवात करते. आणि आता संक्रांत आहे तर घर आवरलेलं पाहिजेच. तर इतकं ते मास्टर बाथरूम वगैरे तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे जक्युझी वगैरे आहे, तर ते सगळं ते स्प्रे करून सगळं क्लीन करावं लागतं. त्याच्यानंतर फ्लोअर क्लीन, बेडरूमचं सगळं सगळं एकूण एक सगळं डीप क्लीन झालेलं आहे. आणि नंतर मग माझी आंघोळ झालेली आहे. परिबेलाचे पण हेअर वॉश करायचे होते, आज संडे आहे, तर मग सकाळी मग ते रोजमेरीचं मी रोजमेरी वॉटर बनवते, तर ते स्प्रे करून मग मालिश वगैरे करून मग त्यांचे हेअर वॉश केले. आणि आता म्हटलं व्हिडिओला सुद्धा सुरुवात करू. आणि त्यासोबतच मला इंडियन स्टोअरला पण जायचे आहे. ते इंडियन स्टोअरला भाज्या पण आलेल्या आहेत, परत तिळगुळ पण आणलेले आहे त्यांनी. तर मला असं वाटतं जर लेट गेली ना तर सगळं संपून जातं, म्हणून मग मी आता हे खाऊन झाल्याच्या नंतर जाणार आहे. आणि काय काय मिळतं ते तर मग मी तुम्हाला दाखवणार. आणि त्यासोबतच मनोज येतील रात्री आठ वाजेपर्यंत, साडेसात आठ वाजतील त्यांना यायला. चार दिवसानंतर मनोज घरी येणार आहे, तर मग स्वयंपाकाला पण मला सुरुवात करायची आहे. चार दिवसापासून तर मग ते बाहेरच खात आहे.
मस्त असे बनवले क्रिस्पी केचप सोबत. जेवण झालं आणि खरं सांगते इतकं बरं वाटतंय ना आता. आणि एवढं सगळं कंटिन्यू सहा न न थांबता कंटिन्यू नॉनस्टॉप सहा साडेसहा तास काम करणं तर मग एकदम डाऊन होऊन जातं. तर बरं आहे ते डोस्याचं पीठ होतं आणि ते आता संपलेलं आहे. तर एकदम छान झाले होते उत्तप्पम. आणि आता बघा जेवण करता करता तीन पंचावन्न झालेले आहेत. सगळं झालेलं आहे आवरून. आणि नंतर थोड्या वेळात मी तुम्हाला म्हणले ना अर्ध्या तासानंतर मग मी स्वयंपाक करायला सुरुवात करणार. स्वयंपाकामध्ये मग वरण भात, कोबीची भाजी, चपात्या आणि मिरच्यासुद्धा मी एक अशा मोठ्या साईजच्या आणलेल्या आहेत, तर त्या फ्राय करणार मी. मनोजला त्या आवडतात म्हणून. आणि खूप दिवस झाले कोबी पण खाल्ली नव्हती. आणि मग काल मग गेलो होतो ना तर तिथे समोरच मग ते शॉप होतं ग्रँड फेस, तर तिथून मग मी हे व्हेजिटेबल्स वगैरे अगोदरच घेऊन ठेवले होते. नंतर मग आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, म्हटलं कोबी करूया लाल मसूरची डाळ टाकून. तर तसा बेत असणार आहे जेवणाचा. आणि मग स्वयंपाक झाल्यानंतर मग मी इंडियन स्टोअरला जाईल. मी विचार करते जाऊन परत यायचं आणि परत स्वयंपाक करायचा, त्यापेक्षा अगोदर स्वयंपाक करून घेऊ, मग जाऊ, मग सगळ्या वस्तू घेऊन येता येईल. आणि मला परिबेलाला पण सोबतच घेऊन जावं लागणार, कारण की मनोज नाही आहे घरात. मग आम्ही घरी येईपर्यंत तोपर्यंत येऊन जाईल मनोज. तर चला आता मी स्वयंपाकाला लागते थोड्या वेळात, पण त्या अगोदर पंधरा वीस मिनिटं बसते आणि नंतर बोलते. इथे कोबीची भाजी आहे बघा, कोबीची भाजी झाली. त्यानंतर मग इथे इथे तर जस्ट चहा झाला होता, चहा मी घेतला मगाशी. आणि इथे आहे वरण. वरण कुकरमध्येच लावलं होतं. आणि भरपूर जणांना माझं हे फोडणीचं वरण खूप आवडतं का कोमल ते खूप छान दिसतं ते, हे बघा. आणि इथे आहे भात, हे बघा इथे भात आहे. आणि आता चपात्या करून घेणार मी, कारण की पीठ मळून ठेवलेलं आहे. आता परिबेलाला अगोदर मी चपात्या करून देते गरम गरम, म्हणजे ते जेवण करते पटकन. परी आणि बेलाचं जेवण झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे साडेसहा. आणि परी आणि बेलाला जेवायची लवकर सवय आहे. जेव्हा पण स्कूलमधनं येतात ना तर मग ते आल्याला जेवणच करतात आणि रात्री झोपण्या अगोदर मग मिल्क वगैरे असं असतं आणि ती सवय झालेली आहे त्यांना. आणि सुट्टीच्या दिवशी तर असतं, म्हणजे आम्ही जेव्हा जेवण करतो ना सात वाजता तर साडेसहा सातला तर तेव्हा आम्ही सोबतच जेवण करतो. पण स्कूलच्या टायमिंगमध्ये कसं त्यांना जेवायची लवकर सवय आहे, पण असं नाही की मग तेव्हा जेवण केलं तर रात्री भूक लागत नाही. पण आमचा जेवणाचाच टाइम साडेसहा वाजता असतो, पण फक्त एवढंच एका ते एक दीड तास अगोदर आहे ना लवकर जेवण करतात, मग त्यांना काय भूल भूक लागत नाही, कारण पोटभर जेवण असतं, झोपण्या अगोदर मग मिल्क असतं असं. त्यामध्ये पुन्हा ड्रायफ्रूटची पावडर वगैरे करून ठेवते एक चमचा, मग मी मिल्कमध्ये देते. ते रुटीन आहे त्यांचं, आपल्याला ऐकायला थोडंसं वेगळं वाटतं, पण इथल्या टाईमनुसार मग ते जेवण करत असतात. आणि काय तिथे तिथे असेल ठेवून दे.
हे केस कोणाचे?
आणि त्यानंतर मग बेला म्हणजे आज मनोज चार दिवसांनी अजून त्यांना एक दीड तास आहे यायला, तर तिने मला शंभर वेळा विचारलं असेल का पप्पा कधी येणार आहे, पप्पा कधी येणार आहे, पप्पा कधी येणार आहे. आणि तिला उत्तर देऊन देऊन मी कंटाळून गेलेली आहे. तिला म्हटलं अगं पप्पाला अजून यायला दोन तास बाकी आहे, तीन तास बाकी आहे. आणि कालपास म्हणजे अगोदर विचारतच होती, पण काल तर ना खूप जास्त विचारत होती ती. तर तिला म्हटलं आता येत आहे का बाई. ती इतकी मिस करते ना आता पप्पाला. आणि खरंच मुलींचं आणि वडिलांचं जे नातं आहे ना ते खरंच वेगळं आहे. आणि बेला तर जास्त करून माझ्या जवळच असते. परीला माहिती आहे पप्पा संडेला येणार आहे म्हणून, पण मग तिचं एवढं नसतं विचारणं, कारण की तिला माहिती आहे. पण बेलाचं कसं लहान आहे अजून, आणि तिला कसं पाहिजे डोळ्यासमोर पप्पा पाहिजे, मम्मी पाहिजे. आता मी तर आहे, पण मनोज दिसत नाही गेल्या चार दिवसापासून, त्यामुळे तिला इतकं सकाळी तर इमोशनल झाली. व्हिडिओ कॉल आला होता मनोजचा तर रडायला लागली होती अक्षरशः, का कधी येणार आहे पप्पा. मा आणि एक मोठा शब्द तिने वापरला मनोजला, तर मी तुझ्याशिवाय मग नाही, मी पप्पाशिवाय पप्पाशिवाय नाही राहू शकत. तर तो शब्द ऐकला आणि मला अचानक ना असं हसायलाच आलं काय ना, ती आता हे शब्द बोलायला लागली. आणि नंतर ती तिला रडताना बघून ना मी पण आहे ना थोडीशी इमोशनल झाली होती. आणि मनोजच्या पण डोळ्यात पाणी आलं होतं, का ती झोपेतनं उठल्या उठल्याच आहे ना अचानक रडायला लागली, म्हणते पप्पा कधी येणार आहे. तर तरी तिला सांगितलं येणार आहे, त्यामुळे मग ती खुश आहे. मग मनोज येणार आहे म्हणून मग ती गेली वरती, दोन्ही केसांना आहे ना तिने असं क्लिप लावला दोन्ही साईडला, आणि नंतर मग असं गळ्यात घातलं, लिप बाम लावला, म्हणजे पप्पा आल्यावर सांगणार तिला बघ बघितल्यावर का बेला कशी छान दिसते म्हणून तिचा मेकअप चाललाय.
मग
झोप पण तिला इतकी येते ना, तरी पण ती वाट बघते मनोजची.
हे बघ, हे बघ माझं.
किती छान छान दिसते बेला. आता मनोज येत आहे तर त्यांच्यासाठी आता गरम चपात्या बनवते. आणि चपात्या झाल्यानंतर या ज्या मिरच्या आहेत ना या फ्राय करायला आणलेल्या आहेत मी. हे बघा, थोडंसं तेल टाकून हे फ्राय करणार, तव्यावरच करणार, पण या खूप अशा मोठ्या मोठ्या आहेत, तर मध्ये कट लावून मग मी या करणार फ्राय. अगोदर क्लीन करून घेणार मी. आणि सांगितलं सामान आहे मनोज घरात, तर ते सामान घेऊन परत ते सामान परत व्यवस्थित ठेवायचं. ज्या वस्तू नेतात मग त्या वस्तू पण व्यवस्थित ठेवायच्या. किती ते एक्साइटमेंट. हो
One, two, three.
अरे किती ते आनंद. गाडी आली तर आनंद, लगेच कळालं गाडी आली. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, चला घरात.
समजा आपण
गाडी लावतोय पार्किंगला, कारण की अशी गाडी लावावी लागते, कारण की येण्या जाण्यासाठी ना लोकांना रस्ता झाला पाहिजे त्यामुळे. आणि अशी जर अशी लावली ना उभी तर मग लोकांना चालायला रस्ताच राहत नाही, त्यामुळे मग अशी आडवी लावतात.
थंडी आहे बाहेर. मम्मा थंडी आहे बाहेर.
आले
पप्पा.
तर
पप्पा तुझ्यासाठी आहे.
हो. अरे बाबा हो. हॅपी.
हा.
चल, आपण सामान घ्यायचं का?
हा.
चला
थंडी वाटत.
चल आतमध्ये बाबू, पप्पा येतील. चल जॅकेट घे बाबू. <laughs> किती तो आनंद चेहऱ्यावर वस्तू एक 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 पप्पांसाठी.
खूप हाय आहे. मी
हाय, मी घेते, मी ठेवते, राहू दे.
मी मी तोपर्यंत पप्पाचं जॅकेट लागतो.
भरपूर सामान होतं. सुटकेस पण आहेत, ऑफिसची बॅग आहे ती. <laughs> बेलाने मनोज हे जॅकेट घातलं. थांब मी घेते ते सुटकेस, थांब. दुसरं पण जॅकेट घे बाबू.
मी दोन जॅकेट
<laughs> हे बघा ही. चल, दिसत नाहीये.
मला दिसत नाहीये.
चला.
सीजर.
आणि परीला आणि बेलाला म्हणून गिफ्ट आणलेले आहे.
मला हे ओरिगामी पेपर आहे, हे पप्पाने
हो, हे बघा गिफ्ट आणलेले आहेत.
आपण ओपन करू का?
हा ओपन कर. पेंटिंगचं आणलेलं आहे एकीला, युनिकॉर्नचं आणलेलं आहे बेलाला, आणि तुला
मरमेड.
मरमेड मरमेड आहे.
मरमेडचं आणलेलं आहे. बघा कलर करायचे ना, हे सगळे कलर्स आहे आणि याला कलर करायचे.
हां, ट्वेल्व पेन्स आणि एक ब्रश आहे.
हम्म, तेवढीच ऍक्टिव्हिटी होऊन जाणार त्यांची. आणि प्रत्येकाला अपेक्षा असतेच ना का आपल्या पप्पांनी ना काहीतरी गिफ्ट आणलं पाहिजे. हळूहळू हात बघा, दाखवते तुम्हाला काय आहे. थांबा, हम्म, दाखव. वा किती छान आहे ना. हम्म, हे कलर्स आहे ना.
वा, इथे ब्रश आहे.
हे बघा मरमेड आहे आणि इथे इथे आहे
एक ब्रश
युनिकॉर्न आहे.
युनिकॉर्न.
आणि म्हणजे काय हे फिगर आहे का एक?
वाव छान आहे बेला. हे मातीचं आहे बाबू, ते स्टॅच्यू आहे कसा.
हा, पण इसमें पॉइंट का कैसे असतं का?
नाही नाही, कलर करायचं आहे याच्यामध्ये.
कलर
वाव, हॅपी.
हे बघ, किती छान आहे ना बेला.
बाजूला कसं आहे?
हो दाखव.
मागे आणि तिच्या बेबी सोबत आहे.
हम्म, दाखव, हे दाखव बेला तुझं. हा छान.
हे बघ, हे बघ, इथे युनिकॉर्न आहे, डुबून गेलं. मग किती मरमेड.
<laughs> डुबून जाताना येते मरमेडला ना वाचवायला.
हा
हा,
हम्म, ठीक आहे, आता नका कलर करू, उद्या करा.
करते.
ओके, आता नको हा बेला,
हो, उद्या
उद्या स्कूल आहे.
उद्या स्कूल आहे, सॅटर्डे संडे सुट्टी आणि मंडेला स्कूल.
स्कूलवरून आणलं. हा, उद्या स्कूल. ये.
उद्या उद्या लॉंग डे का?
हा लॉंग डे उद्या.
मग मग रात्री झालं तर पण हे करू का?
हो, रात्री तुम्ही स्कूलमधून आले का तेव्हा करा. ओके.
हा.
तर बघा एवढ्या सगळ्या बॅग्स आहे मनोजच्या. आणि ही एक बॅग कसली आहे तुम्हाला आता थोड्या वेळात मी दाखवणार आहे. भरपूर वस्तू आहे त्यामध्ये आणि ते भारतामधून आलेले आहेत. तुम्हाला दाखवते ते भारतामधून कसे आलेले आहेत सांगते थोड्या वेळात. सो ही बॅग तुम्हाला दाखवली आणि या बॅगमधून बॅगमध्ये ज्या वस्तू आहेत त्या भारतामधून आलेल्या आहेत. आणि तुम्ही विचार करणार आता आम्ही तर भारतात गेलो नाही आणि ना पार्सल आम्ही मागवलेलं आहे. तर मनोजचे मित्र आहेत ते जर्मनीला राहतात आणि ते भारतात गेले होते आणि परत ते येणार होते जर्मनीला. तर मग नॉर्मली बोलणं होतच असतं मनोजचं. तर त्यांनी सांगितलं काय वस्तू वगैरे काय मा घ्यायची आहे का, मागवायच्या आहे का? तर आम्हाला ज्या वस्तू मागवायच्या होत्या तर आम्ही त्यांना सांगितलं आणि ज्या ज्या वस्तू ऑर्डर करायच्या आहे ॲमेझॉनवरनं वगैरे आम्ही त्या वस्तू ऑर्डर केल्या आणि मग येताना त्या वस्तू ते घेऊन आले. आणि मग घेऊन आल्यानंतर ते ऑफिसला आले आणि मनोज पण बिझनेस मिटिंगला तुम्हाला माहिती आहे जर्मनीलाच जातात. मग ऑफिसला भेटल्यानंतर मग मनोजला त्यांनी त्या वस्तू दिल्या. तर काय काय वस्तू आहेत तर असं खूप काही असे ड्रेसेस वगैरे नाहीये, पण मला आता सध्या ज्या वस्तू लागणार होत्या ना तर त्या वस्तू मागवलेल्या आहेत. तर काय काय वस्तू आहेत ते तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये ना ॲमेझॉनचं पार्सल. तर मी ह्याच्यामध्ये हे त्रिकोण मसाला लोबन सांब्राणी कप मागवलेला आहे. आणि हे बघा हे पॅकेट आहे ते, हे हे दोन मागवले होते मी. तर हे आहे कारण की तुम्हाला माहिती आहे मला धूप अगरबत्ती वगैरे खूप आवडतं आणि मग मला ना जे कपमधले ना धूप पाहिजे होते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला घरात धूप दाखवायचं असेल ना तर मग इझिली दाखवू शकतो. तर मग हे घेतले, रिव्ह्यू पण चांगले होते, ॲमेझॉनला बघितलं होतं, तर मग हे घेतलं पॅकेट. आणि त्यानंतर मग तुम्हाला माहिती आहे का मला मोगरा अगरबत्ती खूप आवडते, तर मी खूप साऱ्या अगरबत्ती मागवलेल्या आहे मोगऱ्याच्या आहे बघा, दोन तीन चार पाच पॅकेट मागवलेले आहे. इतका सुंदर सुगंध आहे ना आणि इनफ झाले आता, भरपूर दिवस जाईल मला असं वाटतं, चार पाच सहा एक महिने आरामशीर जाईल किंवा त्याच्यापेक्षा.
ते पूर्ण बॅग मध्ये वास येत होता.
हो, म्हणून म्हणत होते पूर्ण बॅगमध्ये असा सुगंध येत होता अगरबत्तीचा आणि वर्षभर सुद्धा जाऊ शकतं. पण म्हणून मग मी जास्तीच्या मागून ठेवला, कारण की किचनमध्ये अगरबत्ती लावते, देवाच्या इथे लावते, त्यामुळे मग वापर जास्त होतो आणि घर खरंच खूप प्रसन्न असतं जेव्हा पण तुम्ही धूप लावतात, अगरबत्ती लावतात, कापूर लावतात, तर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी असते. आणि हे मला खूप इम्पॉर्टंट वाटलं <laughs> म्हणून मी ते मागवलेलं आहे. त्यानंतर हे एक किलोचं आहे सॉल्ट आहे, वास्तुसी सॉल्ट. हे बघा, तुम्हाला माहिती आहे हे सॉल्ट स्पेशली निगेटिव्हिटी असतं, निगेटिव्हिटीसाठी असतं. घरात आपण हे सॉल्ट ठेवत असतो. तर हे एक के जीचं मी पॅकेट मागवलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही ऑनलाईनच मग हे लोणचं मागवलेलं आहे. हे आंब्याचं लोणचं आहे, तर ते व्यवस्थित पॅक केलं. हे पण ॲमेझॉनवरनंच मागवलं आम्ही. याचा पण रिव्ह्यू चांगले होते आणि म्हटलं का सध्या ना लोणचं जे होतं आणलं होतं, मम्मीने आणलं होतं भारतामधून, ते संपत आलेलं आहे. तर मग जस्ट हे एक ऑर्डर केलं. त्यानंतर हे एक आहे, हे अजून ओपन नाही झालेलं आहे. आपण हे दोन मागवले होते, हे कापूर, हा दोन, हा दोन आहे बघा.
काय?
हे बघा, हे त्याचं स्टँड छोटं धूपचं, हे बघा याच्या आतमध्ये तुम्हाला सांगितलं, हे दोन बॉक्सेस मी मागवले होते, हे आणि हे धूपचं.
हां हां हां.
आणि याच्यामध्ये पण आहे, ते ओपन नाही केलं आहे. त्यांनी सांगितलं परत चेक करून बघा ज्या वस्तू मागवलेल्या आहेत त्या आहेत का बरोबर. त्याच्यामध्ये पण लोणचं आहे, ते लोणचं बघा असं थर्मोकॉलमध्ये घेतलंय बघा, असं पॅक केलं होतं पूर्ण.
लोणचं का?
हो, लोणचं पॅक केलं नाही, ते ऑलरेडी तसंच पॅक होऊन आलं होतं.
हा, मग त्यांनी तसंच केलं का? हां. आपण ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं ना?
हो, ॲमेझॉनवरनं केलेलं ना. तर हे आहे रेड चिली पिकल आहे आणि याचे रिव्ह्यू पण खूप चांगले होते आणि होममेड लोणचं होतं हे, एक हे आणि एक हे. आणि त्यानंतर अगरबत्ती, धूपचं आणि हे सॉल्ट तुम्हाला दाखवलं मी ते. एवढ्याच आहे वस्तू, खूप काही असे ड्रेसेस वगैरे नाही आहे, पण याची गरज होती मला सध्या. आणि अगरबत्ती पण तुम्हाला सांगितलं मी, संपल्या होत्या पूर्ण. आणि मग मी ते, ते एका शॉपमध्ये गेले होते तर धूप वगैरे दिसला मला, तर मग नाव पण आहे बघा ॲमेझॉन. <laughs> संपलंय सगळं. चला, या वस्तू आहेत. आणि आपल्या भारतामधून अशा वस्तू मागवल्या ना आणि जेव्हा आपण वापरतो ना तर खूप छान वाटतं आणि ते वेगळंच समाधान असतं. आणि जेव्हा पण आम्ही ना असं भारतात जातो, भारतातनं वस्तू आणतो किंवा इथे पार्सल मागवतो तर खरंच खूप आनंद होतो आणि त्या वस्तू तुमच्यासोबत शेअर करायला पण खूप छान वाटतं. आपल्या इथे ना या वस्तू आपण इझिली मागवतो, वापरतो, पण भारतामध्ये आपण आहे ना ऑलरेडी भारताच्या बाहेर राहत असतो आणि ती वेगळीच अटॅचमेंट राहते आणि प्रत्येक गोष्टीची किंमत आपल्याला कळते. छोटी छोटी जरी वस्तू असल्या, छोट्या छोट्या वस्तू जरी असल्या ना तरी खूप खूप महत्त्वाच्या वाटतात. आता हे जे आणलं ना तर मला इतकं छान वाटत होतं. मी विचार करत होते की मनोज कधी येणार आणि कधी त्या वस्तू मी बघणार आणि कधी त्या वस्तू मी यूज करणार. आणि आता संक्रांत सणासुदींना सुद्धा सुरुवात झालेली आहे, संक्रांत आहे, नंतर मग गुढीपाडवा आहे, तर हळूहळू सणांना सुरुवात होते, मग त्याच्यासाठी तर हे यूज होणारच आहे. तर तुम्ही बघितलं मनोज आले चार दिवसानंतर आणि अजून पण ऑफिसचं काम चालू आहे त्यांचं आल्या आल्या. आणि सॅटर्डे संडेला पण तिथे ऑफिसला खूप कामं होती त्यांचे, यु-, त्यांची युएसला पण ऑफिस आहे, तिथले लोक सुद्धा आले होते इथे. तर मग त्यामुळे सॅटर्डे संडेला सुद्धा त्यांच्या मीटिंग्स होत्या, काम होती. काही लोक अजून ऑफिसमध्ये आहे, काम करत आहे. आणि परी परी आणि बेला तर खूप खुश झाल्या. बेला तर खूपच सकाळपासून इमोशनल होती, पण मनोजला बघितल्यानंतर तिला बरं वाटतंय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.